नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त एक अतिशय जबरदस्त भाषण. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, ज्या दिवशी भारताने स्वतःला राजा म्हणून घोषित केले तो दिवस म्हणजे प्रजासत्ताक दिन. आजचा दिवस फक्त तिरंगा फडकवण्याचा नाही, तर प्रत्येक भारतीयाच्या आत्मसन्मानाला सलाम करण्याचा दिवस आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाने स्वतःचे संविधान स्वीकारून जगाला सांगितले, आता भारत स्वतःच्या कायद्याने, स्वतःच्या इच्छेने आणि स्वतःच्या स्वाभिमानाने चालणार आहे. आज आपण ज्या संविधानाच्या छायेत उभे आहोत ते केवळ कायद्यांचे पुस्तक नाही, तर ते कोट्यवधी भारतीयांच्या स्वप्नांचा, संघर्षांचा आणि त्यागांचा इतिहास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले हे संविधान प्रत्येक नागरिकाला समान हक्क, समान संधी आणि समान सन्मान देण्याचे वचन देते. जात, धर्म, भाषा, प्रदेश या भिंती पाडून मी आधी भारतीय आहे ही ओळख देणारे हे संविधान म्हणजे आपल्या लोकशाहीची खरी ताकद आहे. मित्रांनो, प्रजासत्ताक म्हणजे राजा जनता असते. येथे कुणी जन्माने मोठा नसतो, तर प्रत्येकजण आपल्या कर्तृत्वाने मोठा ठरतो. गावातील शेतकरी असो व शहरातील वैज्ञानिक, हातात झाडू घेणारे सफाई कर्मचारी असो व देशाचे पंतप्रधान, सगळे कायद्यापुढे समान. हीच खरी लोकशाही. आपल्या स्वातंत्र्यासाठी लाखो वीरांनी रक्त सांडले. भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, राजगुरू, चंद्रशेखर आझाद यांसारख्या असंख्य क्रांतिकारकांनी फक्त स्वातंत्र्य नव्हे तर सन्मानाने जगण्याचा हक्क मिळवून दिला. पण स्वातंत्र्यानंतर देश घडवण्याचे काम आपल्यासारख्या सामान्य नागरिकांच्या हातात आले आणि तिथेच प्रजासत्ताकाची खरी परीक्षा सुरू झाली. आज भारत विज्ञानात पुढे आहे, अंतराळात झेप घेतोय, डिजिटल क्रांती घडवतोय, जगाच्या आर्थिक नकाशावर आपली छाप सोडतोय. पण हे सर्व करताना आपण आपली माणुसकी, आपली एकता आणि आपले मूल्य विसरता कामा नयेत. कारण मजबूत इमारत केवळ उंच नसते, तर तिची पायाभरणीही भक्कम असावी लागते आणि ती पायाभरणी म्हणजेच आपले संविधान. बंधूंनो आणि भगिनींनो, प्रजासत्ताक दिन म्हणजे फक्त परेड पाहणे किंवा भाषण ऐकणे नव्हे, तो आत्मपरीक्षणाचा दिवस आहे. आपण खरंच जबाबदार नागरिक आहोत का? आपण मतदान करतो का? कायद्याचे पालन करतो का? समाजात अन्याय दिसला तर आवाज उठवतो का? कारण लोकशाही तेव्हा जिवंत राहते जेव्हा नागरिक जागरूक असतात.
आजचा तरुण भारत ऊर्जा, कल्पकता आणि आत्मविश्वासाने भरलेला आहे. हाच तरुण देशाचे भविष्य घडवणार आहे. तुम्ही डॉक्टर, अभियंता, शेतकरी, उद्योजक, शिक्षक काहीही व्हा, पण प्रामाणिक भारतीय व्हा. भ्रष्टाचाराला नकार द्या, कष्टाला सन्मान द्या आणि राष्ट्राला प्राधान्य द्या. शेवटी एवढंच सांगू इच्छितो, आपण तिरंग्याला सलाम करतो, पण त्यामागील मूल्यांना जगतो का? आपण संविधानाची पूजा करतो, पण त्यातील कर्तव्ये पाळतो का? जर उत्तर होय असेल तरच आपण खरे प्रजासत्ताकवादी आहोत. चला, आजच्या या पवित्र दिवशी संकल्प करूया, मी माझ्या देशासाठी प्रामाणिकपणे जगेन, संविधानाचा सन्मान राखेन आणि भारताला जगातील सर्वोत्तम राष्ट्र बनवेन. जय हिंद, जय भारत.